Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
श्री सिद्धिविनायक रथोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. घोडे, बँड पथकांच्या गजरात रथाची संपूर्ण शहर प्रदक्षिणा. सालाबादप्रमाणे खटाव तालुक्यातील वडूज नगरीचं आराध्य दैवत श्री सिद्धिविनायकाचा वार्षिक रथोत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. श्री सिद्धिविनायक रथोत्सव आणि गणेश जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. पारायण मंडळ, ग्रामस्थ व सार्वजनिक मंडळाच्या वतीने बुधवार दिनांक चौदा जानेवारी ते गुरुवार दिनांक बावीस जानेवारीपर्यंत श्री ग्र ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आलं होतं. सप्ताहाचे हे त्रेचाळीसवे वर्ष असून दररोज पहाटे पाच ते साडेसहा काकड आरती, सकाळी सव्वा आठ ते साडेबारा ज्ञानेश्वरी सामुदायिक वाचन, दुपारी एक ते दोन शहरातील भजनी मंडळांची भजने, सायंकाळी सव्वा चार ते साडेपाच हरिपाठ, सायंकाळी सहा ते साडेसात प्रवचन, रात्री नऊ ते अकरा कीर्तन, रात्री बारा ते चार जागर करण्यात आला. ज्ञानेश्वरी पारायणाचे व्यासपीठ हरिभक्तपरायण श्याम महाराज आळंदीकर, तर पारायणाची सांगता गुरुवारी दिनांक बावीस जानेवारी रोजी गणेश जयंती दिवशी करण्यात आली. त्यानिमित्त सकाळी सात ते नऊ या वेळेत श्री ज्ञानेश्वरी पारायण सांगता सोहळा, सकाळी साडेनऊ ते अकरा काल्याचे कीर्तन व दहीहंडी कार्यक्रम हरिभक्तपरायण विजय महाराज शिंदे लोणीकर, सकाळी अकरा ते साडेबारा हरिभक्तपरायण विलास गरवारे सिद्धेश्वर कुरोली यांचे श्री गणेश जन्माचे कीर्तन, त्यानंतर गणेश जन्माचा पाळणा व श्री गणेश अथर्वशीर्ष कथन करण्यात आलं. त्यानंतर दुपारी रथातून श्रींची व ज्ञानेश्वर माऊलींची संपूर्ण शहरातून घोडे बँड पथकाच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. शहरातील सर्व महत्त्वाच्या ठिकाणी चौकाचौकात महिला व भाविकांनी रथांचं उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. दरम्यान दुपारी दोन नंतर कैलासवासी आनंदराव ज्योतिराम गोडसे, कैलासवासी संपतराव ज्योतिराम गोडसे, कैलासवासी उत्तम ज्योतिराम गोडसे, कैलासवासी प्रकाश ज्योतिराम गोडसे, कैलासवासी किरण उत्तमराव गोडसे यांच्या स्मरणार्थ जयवंत आनंदराव गोडसे व परिवार यांच्या वतीने भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आलं. दरम्यान पारायण मंडळ व आयुष ब्लड बँकेच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
तुला गाईन आवडी हेची भारी. हा विठ्ठल जय जय विठ्ठल जय.
शिस्तीत दर्शन घ्या.
गणपती बाप्पा, संत माऊली ज्ञानेश्वर महाराज की, मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया मोरया. संत माऊली ज्ञानेश्वर महाराज की मंगलमूर्ती. कृपया आता मूर्ती रथामध्ये आलेली आहे, सर्वांनी रथामध्ये दर्शन घ्यायचं आहे. गडबड कुणी करू नका, गडबड गोंधळ कुणी करू नका, शिस्तीत दर्शन घ्या. काशीनाथ भोई दोन यांच्याकडून दोनशे एक रुपये श्रीचरणी अर्पण. अजय विलास बाबर यांच्याकडून एक पन्नास रुपये श्रीचरणी.
आले प्लाझो आले दीडशेला दोन, दीडशेला दोन. घ्या इकडं भारी भारी स्टॉल वडणी आले, शंभरला दोन, शंभरला दोन, शंभरला दोन. घ्या इकडं भारी भारी लेगीज आले, प्लाझो आले, दीडशेला शंभरला दोन. घ्या इकडं भारी भारी लेगीज आले.
गणपतिर्देवता. ॐ रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानुकम्पिनं.
दर्शनाची दिंडी बाजूला सारखा, गडबड करू नका, गर्दी करू नका. शंभर रुपये श्रीचरणी अर्पण. ज्यांचं दर्शन होईल दिंडी बाजूला सारखा, इतरांना दर्शन करू द्या, गडबड करू नका. श्रीराम यांच्याकडून पाच नारळ एकशे एक रुपये श्रीचरणी अर्पण. विलास माने शंभर रुपये श्रीचरणी अर्पण.
गेली त्रेचाळीस वर्ष अखंड ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि श्री गणेश जन्मोत्सव हा वरुड नगरीत संपन्न होतो. खरं तर वरुड नगरीची ओळख ही हुतात्म्यांची नगरी म्हणून होती, पण आज याच नगरीची ओळख या पारायण सोहळ्याच्यामुळं सामाजिक ऐक्याचं प्रतीक असणारी नगरी म्हणून या ठिकाणी होते. गेली त्रेचाळीस वर्ष खऱ्या अर्थानं वासे विठूची नगरी माझी पंढरी असं ज्या भक्तिभावानं आपण म्हणतो, त्याच भक्तिभावानं आज म्हणावंसं वाटतंय, वासे विठूची नगरी माझी वरुड नगरी, वरुड नगरी. खऱ्या अर्थानं या गणेश जन्म सोहळ्यासाठी अहोरात्र कष्ट घेणारे प्रकाश बापू असतील, कुमार काका असतील, डॉक्टर वैभव भंडारे असतील, राजू शेट्टी असतील, संपूर्ण पारायण मंडळाचे संपूर्ण संचालक मंडळ असेल, सर्वच जण, सर्व भाविक भक्त अगदी आपल्या घराचं कार्य समजून या गेले आठ दिवस प्रचंड मोठं कष्ट घेत आहेत. या आठ दिवसात ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, ज्ञानेश्वरी वाचन हे श्याम महाराज जे त्यांचे व्यासपीठ चालक आहेत आणि त्यांच्या गेली सात दिवस अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं जातं आणि आज गणेश जन्माचं कीर्तन, कार्याचं कीर्तन, आमचे विजय महाराज लोणीकर यांचं कार्याचं कीर्तन होतं आणि त्यानंतर गणेश जन्माचं कीर्तन हरिभक्त परायण गरवारे सरांचं होतं. खरं तर या सर्व सन्माननीय व्यक्तिमत्वांच्या सानिध्यात आणि या सर्वांच्या मार्गदर्शनानं गेली आठ दिवस प्रकाश बापू आपल्या घरचं काम समजून प्रचंड कष्ट घेत हा पारायण उत्सव सोहळा आनंददायी कसा होईल, पूर्णपणे आध्यात्मिक पद्धतीने संपन्न कसा होईल यासाठी प्रयत्न करत असतात. आणि यासाठी मार्गदर्शन करणारे सर्व आमचे या आध्यात्मिक क्षेत्रातील सर्वच गुरुवर्य फार मोठ्या प्रमाणात आपल्याला मार्गदर्शन करत असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा गेली त्रेचाळीस वर्ष अखंडपणे चालू आहे. नक्कीच हा सोहळा शतक महोत्सवी सोहळा होईल. याला कारण एक आहे की वरुण नगरीचं गणरायावर असलेलं प्रेम, वरुणचा श्री सिद्धिविनायक हा भक्तांच्या हाकेला उभं देणार आहे. आजच त्याची पूर्ती झाली. आजच एका भक्तानं जवळजवळ दहा ग्रॅम सुवर्ण अलंकार श्री गणराया चरणी अर्पण केले. म्हणजे नवसाला पावणारा असा हा गणराय याची ख्याती केवळ वडूज पंचक्रोशीत नव्हे तर हळूहळू महाराष्ट्रात प्रसिद्ध प्रसिद्ध होत आहे. या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं मी पारायण मंडळ सोहळ्याच्या वतीनं, या सर्वांच्या वतीनं मनापासून आपणा सर्वांचं स्वागत करतोय आणि श्री गणराया चरणी एकच विनम्र विनंती करतोय की आपणा सर्वांना आयुष्यभर सुख, समृद्धी, यश, धन, आरोग्य, वैभव, कीर्ती, प्रसिद्धी मिळत राहो ही श्री गणराया चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आज वडूजचा पारायणाचा त्रेचाळीसव्या वर्षाचा महोत्सव आहे हा. खरं तर वडूजचं दैवत ग्रामदैवत आहे ते श्रीनाथ बाबा आहे, भैरवनाथ आहे. पण या गणपतीनं सुद्धा वडूजकरांच्यावर इतकी कृपा केलेली आहे की हा सिद्धिविनायक हे सगळं वडूजवासियांचं आणि पंचक्रोशीतील सर्वांचं आराध्य दैवत ठरलेलं आहे. असा हा गणराया आज त्याची जयंती, माघी जयंती हे वडूजचं वैशिष्ट्य आहे. माघ एकादशीला आमचा हा पारायण सोहळा सुरू होतो, ते या माघी गणेश जयंतीला चतुर्थीला संपन्न होतो आणि मोठा रथोत्सव निघतो, महाप्रसाद असतो. असा हा विलक्षण सोहळा हा गणरायाच्या कृपेने वडूजमध्ये होत असतो. आज नवीन मूर्ती गणेशाची रथामध्ये स्थानापन्न झालेली आहे. त्याचा अधिक लाभ इथून पुढे वडे वडूजवासियांना होईल असं आमचं म्हणणं आहे. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. भगवान सिद्धिविनायकाचा जन्मोत्सव आपण प्रतिवर्षी साजरा करतो. गेले त्रेचाळीस वर्ष हा मोठ्या दिमाखात उत्सव साजरा करतोय आणि सर्व वडूज ग्रामस्थ मंडळी मोठ्या दिमाखाने हा उत्सव साजरा करत असताना या गावाला यात्रेचं स्वरूप मोठ्या प्रमाणातून येतं. अन्नछत्र चालू आहे आणि तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदी या आनंदी वातावरणात हा जन्मोत्सव प्रतिवर्षाने आपण साजरा करतो. आज खऱ्या अर्थाने सर्वच मंडळी, आमच्या आदरणीय पवार सर असतील, त्यांच्या गोड वक्तृत्व शैलीनं आपल्या कार्यक्रमाची सांगता होती. खऱ्या अर्थानं आमचे राजूभाई असतील, डॉक्टर वैभव डॉक्टर असतील, आज त्यांचा विशेष करून जन्मदिवस आहे. सर्वच मंडळी आधी करून मोठ्या हिरिरीनं हा उत्सव करतात. रामकृष्ण.
दरवर्षीप्रमाणे हा दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण मोठ्या प्रमाणात आमचे भक्त आलेले आहेत. मी सर्वांचे आभार मानतो आणि आमचे अभिनंदन करतो.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.